नमस्कार, मी सौ अपर्णा संग्राम शिंगटे. मी आज आपल्यासमोर माझा गौराईचा देखावा घेऊन आलेले आहे, महिला आहार, संरक्षण आणि सबलीकरण. इथे मी दाखवलेले आहे स्त्रीची नऊ रूपं. त्याचसोबत महिला ह्या स्वतः मल्टीटास्किंग असतात, त्या सर्व घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळून सगळी कामं करत असतात. त्याच महिलेचं आपण देवी स्वरूपामध्ये पूजन करतो, तरीही त्याच महिलेवरती अत्याचार होतात, तिच्यावरती बलात्कार केले जातात, तिची मारहाण केली जाते. असं तिच्यावरती अत्याचार होतात तर का होतात, तर तिचं शरीर तेवढं ताकदवान नसतं. तर ते शरीर बलवान होण्यासाठी तिने काय केलं पाहिजे, तर नियमित व्यायाम, आहार घेतला पाहिजे. व्यायामामुळे तिचे संपूर्ण शरीरातले ऑर्गन्स स्ट्रॉंग होणार आहेत, ती स्वतः सशक्त होणार आहे आणि त्यामुळे ती एक सुपर वुमन तयार होणार आहे. ती स्वतः सुपर वुमन झाल्यानंतर इथे जसं ज्याप्रमाणे कोट सांगितलं आहे, your body is your weapon, keep it strong. तुमचं शरीर हेच तुमचं एक शस्त्र आहे, ते तुम्ही स्ट्रॉंग बनवा. तर ते स्ट्रॉंग कधी होणार आहे, तर इथे आपण सूर्यनमस्कार दाखवले. सूर्यनमस्कार हा सर्वांगीण व्यायाम आहे, त्यामुळे तुमचं शरीर स्ट्रॉंग बनणार आहे. नमस्कार आसन, हस्तोत्तानासन, पादहस्तासन, अश अश्वसंचलनासन, ताटतिरपी अवस्था, अष्टांग स्थिती, भुजंगासन, पर्वतासन, अश्वसंचलनासन, पादहस्तासन, हस्तोत्तानासन, नमस्कारासन. या पद्धतीने सर्वांगीण व्यायाम केला, प्राणायाम, योगा, आहार केला तर तुमची सप्तचक्र जागृत होणार आहेत. सप्तचक्र जागृत झाल्यामुळे तुमचा ऑरा क्लिअर होणार आहे, आभामंडळ क्लिअर होणार आहे, त्यामुळे तुमची स्वतःची सेल्फ पॉवर वाढणार आहे. ही पॉवर वाढल्यामुळे तुम्ही स्वतःचं रक्षण स्वतः करू शकणार आहे. इथे आपण फाउंडर कृष्ण घेतलेला आहे, जो पार्वती सॉरी द्रौपदीचं वस्त्रहरणमध्ये त्या कृष्णाने द्रौपदीचं रक्षण केलेलं असतं. तर ते इथे आपण कुठल्या कृष्णाची वाट न बघता स्वतःमधला कृष्ण आपल्याला जागृत करून स्वतःचं रक्षण स्वतः करायचंय. त्याचबरोबर आपण इथे ठेवलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या राज्यामध्ये महिलांना संरक्षण केलं जायचं, महिलांचा लगेच न्याय निवाडा व्हायचा. त्याच पद्धतीने आत्ताच्या सरकारने प्रत्येक महिलेचा न्याय निवाडा लगेच केला पाहिजे. त्याचबरोबर आपण इथे खाली राम मंदिर ठेवले, जो मर्यादा पुरुषोत्तम आहेत प्रभू रामचंद्र, एक वचनी एक पत्नी जे होते, त्याचप्रमाणे जर प्रत्येकाने आपल्यामध्ये बदल घडवून आणला तर हा समाज सुधारायला वेळ लागणार नाहीये आणि संपूर्ण भारत सुधारणार आहे. इथे स्त्रीचं स्वरूप आपण दुर्गेचं दाखवलंय. दुर्गा, आदिशक्ती, माया, जगदंबा ही सगळी स्वरूप गौरीची आहेत आणि ही शक्ती आपल्या स्वतःमधली आपण जागृत करायची आणि आपलं हे स्वरूप वाढवून घ्यायचंय स्वतःमधलं. स्वतःतलं स्त्रीत्व जपताना त्यातली आपली शक्ती ओळखायला पा-, पाहिजे. एक स्त्री हिचा जर सगळ्यांनी आदर केला, सन्मान केला तरच परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आणि तुमच्यामध्ये असणारा आत्मिक सोल जर चांगला वाढला तर हा जसा ओंकार चमकतोय, जसा ब्रह्मांडामध्ये ओंकाराचा नाद येतो, त्याप्रमाणे तुमचा स्वतःचा नाद चांगला झाला तर तुमचा जसा ओंकाराचा प्रकाश आहे त्याप्रमाणे तुमचं आयुष्य प्रकाशमान होणार आहे. ओके, धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.